आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव – मनमाड मालेगाव राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांमुळे वाहनधारक हैराण, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, नागरिकांना पडलाय प्रश्न. नांदगाव शहरातील मध्यवर्ती भागातील गोदावरी हॉस्पिटलसमोर मनमाड मालेगाव चाळीसगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर गेल्या महिनाभरापासून मोठे खड्डे पडले असून पावसाळ्यात खड्ड्यात पाणी साचले की अपघात हमखास होतात. 2-2.5 फुटाचे खड्डे यामुळे वाहनधारकांना दररोज त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यांमध्ये चारचाकी वाहनधारकांना खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न पडतो. या ठिकाणी दिवसेंदिवस वाहनांची वर्दळ प्रचंड असल्याने लहान मोठे अपघात घडत आहेत. दररोज 2 ते 5 किरकोळ अपघात घडत असून वाहनांचे नुकसान तसेच प्रवाशांचे प्राण धोक्यात येत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हे खड्डे असताना संबंधित प्रशासन मात्र डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. वारंवार तक्रार करूनही दुरुस्तीचे कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाही. स्थानिक वाहनधारकांचा सवाल आहे की रुग्णालयासमोरच असे खड्डे असणे म्हणजे आपत्कालीन परिस्थितीतही रुग्णवाहिका आणि रुग्णांच्या जीवाशी खेळणे का? तात्काळ पॅचवर्क करून या महामार्गावरील धोकादायक खड्ड्यांची दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.